नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज आपलं हे लोडिंग चाललं आहे. 19 नोव्हेंबर 2025चा व्हिडिओ आहे. पालघरसाठी कोकण भाडोली जांभळ. आता हे अधिकारी वर्ग आहे, त्यांनी आपली 2 वर्षाची कोकण भाडोली जांभळ 3 किलोच्या बॅगमध्ये आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 200 रुपयानं घरपोच येत्या. बघू शकतो आपण कोकण भाडोली जांभळ, जे आता एकाच शेतकरी बंधूंनी 600 जांभळ घेतलेली आहे. आता ही जी रोपं आहेत ही थप्पी लावायची अशा प्रकारे पूर्ण गाडी जी आहे ही एकाच शेतकरी बंधूंची आहे. जे अधिकारी वर्ग आहेत आपले, त्यांनी 2 वर्षाची जांभळ 3 किलोच्या बॅगमधली रोपं घेतलेली आहेत. 200 रुपयानं रोप घरपोच होतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडं थाई सफेद जांभळ, त्याचबरोबर इतरही फळझाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता जांभळ जर म्हटलं तर आपण 15 बाय 15वरती लागवड करतोय, एकरात 200 रोपं. तर आता पालघरसाठी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता सरांनी जी कोकण भाडोली जांभळ 2 वर्षाची रोपं घेतल्यात, लावल्यापासून 2च वर्षात उत्पादन, स्वतःचे मदर प्लांट आहेत. त्याचबरोबर लागवडीपासून सर्व योग्य नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. ए हे रोप काढ रे, हे रोप काढ, हे रोप काढ. बघू शकताय, गाडी भरताना स्वतः आपण असल्यामुळे बाजूला ठेव, स्वतः असल्यामुळे जे रोप खराब वाटते ते बाजूला केलं जाते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत स्वतःचे मदर प्लांट आहेत, त्याचबरोबर स्वतः बनवलेले रोपं आहेत. 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता आपल्याकडं मलेशियन ग्रीन डॉर्फ नारा असेल, लोटन असेल, चेनंगी असेल, त्याचबरोबर इतरही फळझाडे मिळतात. अक्षय सर, हे रोप परत पाठवले, दुसरं द्या. बघू शकताय, जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलं जाते. शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन यासाठी आपण न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बुकिंग नंतर रोपं घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला आणि अनुदानला बिल. आपल्याकडं थाई सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर नारळ असेल, आंबा, पेरू, लिंबू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. तर हे अशी जी रोपं आहेत ही लागवडीपासून नियोजन, सल्ला, मार्गदर्शनसाठी. त्याचबरोबर आपल्याकडं कमी पाण्यामध्ये येणारा आवळा असेल, जांभळ असेल, लिंबू, त्याचबरोबर चिंच, पीकेएम थाई चिंच अशी सर्व रोपं मिळतात. आता शेतकरी बंधू चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025चा व्हिडिओ, कोकण भाटोली जांभळ, 2 वर्षाची रोपं पालघरसाठी लोडिंग. एकाच अधिकारी वर्गाची जांभळ आहे, 15 बाय 15 एकरात 200 रोपं. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.